Hello friends, good morning. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. ऑगस्ट मंथ स्टार्ट झालेला आहे आणि guess what, it's my birthday month. So तुम्ही गेस करून सांगा की माझा बड्डे कोणत्या डेटला असणार. तुम्हाला तुम्हाला मी एक हिंटसुद्धा देते, त्या दिवशी सर्वांना सुट्टी असते. सो तुम्ही गेस करा आणि मला कमेंट करून नक्कीच कळवा. तर त्याप्रमाणे माझं प्रेग्नेन्सीचा नाईन्थ मंथसुद्धा स्टार्ट झालेला आहे ऑगस्टमध्ये. तर आज डॉक्टरची अपॉइंटमेंट आहे अकरा वाजता. पप्पांनी आठ साडेआठ वाजता अपॉइंटमेंट घेऊन ठेवली आहे डॉक्टरकडे. बघ, चौ चौथा नंबर आहे माझा. तर त्याप्रमाणे मी साडेदहा वाजता निघणार आहे आणि साडेदहापर्यंत रिक्षा पण येईल. रिक्षाने का जाणार, स्कूटीने जाऊ शकत नाही, कारण की ना इथे आमच्याकडे हे रस्ते खूप खराब आहेत. सिमेंटचे रस्ते असल्यामुळे ना त्याला शेवाळ वगैरे आलेली आहे. अशा प्रकारे ना रस्त्याला शेवाळ आली आहे, त्याच्यामुळे ना गाडी घसरून पडते, स्कूटी घसरते. त्यामुळे सेफ आहे की आपण रिक्षाने जावं. सकाळी सात वाजता उठून फ्रेश वगैरे झाले आणि देवाची पूजा वगैरे केली आणि थोडं मॉर्निंग वॉक घेतला. त्यानंतर नाश्त्याला आज पोहे बनवणार आहे मी. पोह्याची तयारी केलेली आहे मी पोहे बनवण्यासाठी. मस्तपैकी आपण पोहे बनवूया. एक कांदा आणि कढीपत्ता वगैरे टाकून घेऊ. पोहे टाकून घेऊया. मस्तपैकी शेंगदाणे टाकून घेऊया. मला असे वरून टोमॅटो शेंगदाणे आवडतात.
छान पोहे तयार झालेले, साधे पोहे मस्तपैकी. आता छान नाश्ता करूया. तर वॉक वगैरे झालेला आहे, आता छानपैकी नाश्ता करून घेऊया. कांदे पोहे बनवले होते ना मगाशी, कांदे पोहे खाऊन घेते. हे माझे पप्पा बसलेत मागे. गुड मॉर्निंग पप्पा.
Good morning.
रिक्षा यायला थोडा उशीर होता, त्यामुळे थोडासा आराम करून घेतला. मनू आणि डॉली बघा काय करतायत, मस्तपैकी आराम चाललाय त्यांचा. मनू कशी सोफ्यावर झोपून, डॉली खुर्चीवर बसली आहे. डॉली, ए डॉली, डॉली काय करते? डॉली झोपली तू? हम्म, झोपी झोपी करते तू. झोपा झोपा. हॉस्पिटलला जायची तयारी झालेली आहे आणि ही फाईल सुद्धा घेतली आहे मी. रिक्षा थोडं पंधरा मिनटं उशिरा येणार आहे, त्यामुळे काहीतरी टाइमपास करूया. छानपैकी ऊन पण पडलाय, मस्त वातावरण आहे. सकाळचे साडेदहा झालेले आहेत. हे बघा, छान असं वातावरण आहे. लावणी वगैरे झालेली आहे भाताची, मस्त समोर आहे, अगदी घराच्या समोरच आहे हे शेत. मस्त. रिक्षा आलेली आहे फायनली. मम्मी पप्पा आणि मी चाललोय. चला.
एमईटी ना, ऍक्टिव्हा पण चालू, एमईटी पण चालू. अरे चालवलं काय पडता, आम्ही दोन तीन वेळा पडला बाबा.
कुठे?
हे रस्त्यावरच.
इथे चिकट आहे ना हे.
आईला, इथे फिरले तर गाडी तिथे जाते सरकून.
चिकट आहे ना हे.
हा.
म्हणून.
हे बघा, पावसामुळे असे रस्ते झालेले आहेत, चिकट रस्ते झालेत, पूर्ण शेवाळ जमा झाली आहे. हॉस्पिटलला पोचले मी आता. आता चेकअप वगैरे करून घेते आणि त्यानंतर तुम्हाला सांगते काय डॉक्टर बोलल्या त्या. हॉस्पिटलला जाऊन आल्यानंतर जरा मनू आणि डॉलीला बाहेर फिरवायला मम्मी घेऊन चालली आहे. बघा त्यांची किती मस्ती चालू आहे. <laughs> घरामध्ये बंद असल्यामुळे त्यांना कंटाळा आला होता, जरा आता बाहेर मोकळ्या वातावरणामध्ये मस्त फिरतायत.
चला, डॉक्टरकडे जाऊन आली आहे मी आता. ओके आहे सगळं, डॉक्टरने ओके सांगितलं आहे. आता नेक्स्ट विजिटला जायचं आहे नंतर. तर अशा प्रकारे आपण आजचा ब्लॉग इथे संपूया. Thank you.